आज आपण मंगळागौरची पौराणिक कथा पाहणार आहोत. लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका. प्राचीन काळी एका ब्राह्मण दाम्पत्याला दीर्घकाळ मुलबाळ नव्हते. त्यांनी खूप तपश्चर्या, व्रते, दानधर्म केला. अखेरीस त्यांना एक कन्या झाली. मुलगी मोठी झाली आणि तिचा विवाह एका सुयोग्य तरुणाशी झाला. पण ज्योतिषाने भाकीत केलं होतं की या मुलीचं आयुष्य अल्प असेल. विवाहानंतर लगेच तिचं निधन होईल अशी भीती निर्माण झाली. मुलगी विवाह करून माहेरी परतली असता तिच्या आईने तिला श्रावण महिन्यातील मंगळवारी गौरी देवीची पूजा करण्यास सांगितले. तिने श्रद्धेने गौरी मातेची पूजा केली. फुलं, फळं अर्पण केली, उपासना केली. गौरी मातेच्या कृपेने तिचं आयुष्य वाढलं आणि ती सुखाने संसार करू लागली. तिचा पती दीर्घायुषी झाला आणि तिचं आयुष्य मंगलमय झालं. या कथेतून असा संदेश मिळतो की गौरीची पूजा केल्याने सौभाग्य, आयुष्यवृद्धी आणि कुटुंब कल्याण मिळते. विवाहित स्त्रिया आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी, संसाराच्या मंगलासाठी हे व्रत करतात. तसेच समाजात एकत्र येण्याची आणि आनंद वाटण्याची ही परंपरा आहे. म्हणूनच आजही महाराष्ट्रात सुहासिनी स्त्रिया श्रावणी मंगळवारी मंगळागौरची पूजा करून रात्रीभर फुगड्या, झिम्मा, भोंडळा खेळत हा उत्सव साजरा करतात. ही कथा आवडल्यास या व्हिडिओला लाईक व शेअर करा. तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.